अकोल्यात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त सरदार एकशे पन्नास उपक्रमांतर्गत भव्य जिल्हास्तरीय पदयात्रा काढण्यात आली. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून यात्रेचा शुभारंभ झाला. विद्यार्थी, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. अकोला जिल्हा प्रशासन, केंद्रीय क्रीडा मंत्रालय आणि मेरा युवा भारत केंद्राच्या संयुक्त विद्यमाने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त सरदार एकशे पन्नास उपक्रमांतर्गत जिल्हास्तरीय पदयात्रा उत्साहात पार पडली. या पदयात्रेचा शुभारंभ वसंत देसाई स्टेडियम येथे जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून करण्यात आला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट्ट, माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार, महेश सिंग शेखावत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सरदार पटेल यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि सर्वांनी AtmanirbharBharat प्रतिज्ञा घेतली. यानंतर देशभक्तीपर गीतांच्या गजरात पदयात्रा सुरू झाली. अग्रसेन चौक, शहीद अब्दुल हमीद चौक आणि शहर कोतवाली मार्गे ही पदयात्रा जिल्हाधिकारी कार्यालयात समारोपास पोहोचली. पदयात्रेत N S S, N C C, विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, पोलीस कर्मचारी, सेवाभावी संस्था आणि हजारो नागरिक सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी युवकांना उद्देशून सांगितले, विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या उभारणीत युवकांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विकास जाधव यांनी केले तर आभार महेश सिंग शेखावत यांनी मानले. ही पदयात्रा अकोल्यात एकता, देशभक्ती आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देत यशस्वीरित्या पार पडली.